नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचंच असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. विधेयकाबद्दलचे गैरसमज अर्थहीन असल्याची टीका. नवी मुंबईत चर्चवर दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. नागपूर मेट्रोच्या मानचिन्हाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. प्रत्यक्ष काम 3 महिन्यात सुरू होण्याचं नितीन गडकरी यांचं आश्वासन. संसद भवन परिसरात लागलेली आग आता नियंत्रणात, जीवितहानी नाही. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे राष्ट्रपतींचे निर्देश. राज्यभरात अनेक ठिकाणी जागतिक जलदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि जम्मू काश्मीरात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या सूरज मोहिते यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी पंतप्रधानांपर्यंत पोहोचवलेल्या प्रश्नांना उत्तरं देण्याबरोबरच पंतप्रधानांनी भूसंपादन विधेयकाबद्दलच्या शंका आणि गैरसमजही दूर केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपलं सरकार शेतकऱ्यांप्रती अधिकाधिक संवेदनशील होईल अशी ग्वाही देत पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांचं जीवन सुखकर करण्याचा निर्धार व्यक्त केला. गेल्या वर्षीचा कमी पाऊस आणि यंदाचा अवकाळी पाऊस तसंच गारपीट अशा आपत्तींना तोंड देत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. छोट्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अंदाज लावण्याचं काम सुरू आहे असंही ते म्हणाले. भूसंपादन विधेयकाबद्दल राजकीय हेतूनं अनेक भ्रम आणि गैरसमज पसरवले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवला असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. 120 वर्षांपूर्वीचा भूसंपादन कायदा स्वातंत्र्यानंतरही 60 वर्ष अस्तित्वात होता. 2013मध्ये त्यावर घाईघाईनं सुधारणांचा प्रयत्न झाला, मात्र तो तोकडा होता. आम्ही त्यावेळीही शेतकऱ्यांच्या बाजूनं विचार केला होता असंही ते म्हणाले. सध्याच्या भूसंपादन विधेयकावर दफ्तर दिरंगाईपासून देशविरोधी असण्यापर्यंत पुष्कळ टीका झाली आहे. भूसंपादन करताना सुपीक शेतजमिनी अधिगृहीत करणं हा अगदी शेवटचा पर्याय असेल. नापीक जमिनी आधी घेतल्या जातील, तसंच गरजेपेक्षा जास्त जमीन हडप होणार नाही असं आश्वासनही त्यांनी दिलं. रेल्वे, राष्ट्रीय महामार्ग अशा 13 प्रकारच्या ज्या प्रकल्पांसाठी सर्वाधिक जमीन संपादन केली जाते त्यासाठीही शेतकऱ्यांना 4 पट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असा प्रस्ताव असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच बाधित शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या रोजगाराची काळजी घेण्यात येईल असंही ते म्हणाले.
या कायद्यात आणखी त्रुटी असल्यास त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्या दुरुस्तीसाठी तयार आहोत, अशी ग्वाही त्यांनी दिली. देशभरात मन की बात हा कार्यक्रम सगळीकडेच बहुसंख्य लोकांनी ऐकला. धुळे जिल्ह्यातले आर्वी गावातले शेतकरी BT Suryavanshi यांनी यावर प्रतिक्रिया दिली.
और जब मैं किसान से बात करता हूं, उन खेत में काम करने वाली माताओं बहनों से भी बात कर रहा हूं।
भूमी अधिग्रहण विषयी जनतेला शेतकऱ्यांची समजूत काढली तर ती योग्य अशी समजूत याच्या निमित्ताने मन की बात याच्या निमित्ताने मांडलेली आहे. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या ज्या मनात ज्या कल्पना होत्या त्या दूर झालेल्या आहेत. तरी मन की बात हा कार्यक्रम उत्कृष्ट असा कार्यक्रम झालेला आहे.
महाराष्ट्रात कुठेही समाजकंटकांनी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
या CCTV फुटेजच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू केलेली आहे. हल्लेखोरांना निश्चितपणे आम्ही अटकाव करू आणि अशा प्रकारे कुठल्याही धार्मिक स्थळावर हल्ला करून जर या महाराष्ट्रामध्ये इथला जो जातीय सलोखा आहे, धार्मिक सलोखा आहे, तो खराब करण्याचा प्रयत्न कोणी करेल तर अशा प्रवृत्तींना आम्ही ठेचून काढू.
नवीन पनवेलला जोडणाऱ्या उड्डाणपुलाशेजारी असलेल्या सेंट जॉर्ज कॅथलिक चर्चवर काल मध्यरात्री अज्ञात समाजकंटकांनी दगडफेक केली. याबाबत पत्रकारांनी नागपूर इथं आज मुख्यमंत्र्यांना विचारणा केली असता मुख्यमंत्र्यांनी हे मत व्यक्त केलं. नवी मुंबईतल्या सेंट जॉर्ज कॅथलिक चर्चजवळ काल मध्यरात्री मोटरसायकलवर बसून 3 अज्ञात लोकांनी चर्चवर दगडफेक केली. या दगडफेकीत सेंट जॉर्ज यांच्या पुतळ्यापुढची काच फुटली आहे. या प्रकरणी खांदेश्वर पोलिसांनी तपास सुरू केला असून काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. मात्र या प्रकरणाचं CCTV footage फारसं पोलिसांना सहकार्य करणार नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या घटनेसंबंधी प्रत्यक्षदर्शीही नसल्यानं आरोपींची ओळख पटण्याच्या दृष्टीनं पोलीस अद्याप तपास करत आहेत. नागपूर मेट्रो रेल ही प्रत्येक नागपूरकराला खऱ्या अर्थानं माझी मेट्रो वाटेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं व्यक्त केला. नागपूर मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनच्या माझी मेट्रो या मानचिन्हाचं आणि संकेतस्थळाचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मेट्रोसाठी जमीन संपादन करताना नागपूरकरांनी वाद उपस्थित न करता माझी मेट्रो ही संकल्पना स्वीकारून देशात एक नवा पायंडा पाडल्याबद्दल समाधान व्यक्त करत यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय नेत्यांचं अभिनंदन केलं. मेट्रोच्या कामाला 3 महिन्यात सुरुवात होत असून प्रकल्पाच्या प्रगतीबद्दलची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध होईल, अशी ग्वाही यावेळी नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणात दिली.
चंद्रपुरातली पैनगंगा खुली कोळसा खाण ही शेतकऱ्यांना स्वस्त वीज मिळावी याकरता फार उपयुक्त ठरणार आहे. ही खाण सुरू झाल्यावर स्थानिकांना रोजगार तर उपलब्ध होईलच, शिवाय भूमी अधिग्रहण कायद्यानुसार शेतकऱ्यांना 125 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज चंद्रपुरात सांगितलं. पैनगंगा कोळसा खाण भूमिपूजनाच्या वेळी ते बोलत होते. नागपूर जिल्ह्यातल्या मकरधोकडा आणि भानेगाव इथल्या कोळसा खाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राष्ट्राला यावेळी अर्पण करण्यात आल्या. उद्योगांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं या म्हणण्यात अर्थ नाही, उलट उद्योगांमुळे गावांचा विकास होतो आणि स्थानिकांना रोजगारही उपलब्ध होतो, असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. संसद भवनाच्या परिसरात आज दुपारी आग लागली. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीत कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. या आगीची राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी गंभीर दखल घेत भविष्यात अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी या प्रकरणाची तातडीनं सखोल चौकशी करण्यात यावी असं म्हटलं आहे. येत्या 11 एप्रिलला वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणूक होत असून ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे इथून निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. या पार्श्वभूमीवर राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेऊन आपल्याला सहकार्य करण्याची विनंती केली. शिवसेना आमदार बाळा सावंत यांच्या निधनामुळे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक घ्यावी लागत आहे. राणे ही निवडणूक लढवणार असल्यानं ती आता फारच चुरशीची ठरणार आहे. शिवसेनेतर्फे बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत निवडणूक लढवणार आहेत. गेल्या वर्षी राज्य विधानसभा निवडणुकीत राणे यांना कुडाळ मतदारसंघात शिवसेनेच्या प्राबल्यामुळे पराभव पत्करावा लागला होता. वांद्रे पूर्वमधल्या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतरच इथून निवडणूक लढवण्याचा निर्णय राणे यांनी घेतल्याचं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. दरम्यान या पोटनिवडणुकीत वांद्रे पूर्व मतदारसंघातल्या शिवसेना उमेदवार तृप्ती सावंत आणि तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुमन पाटील यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं पाठिंबा जाहीर केल्याचं पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. देशभरातल्या रस्त्यांवर LED light लावण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. नागपूर इथं आज WCLच्या पैनगंगा या खुल्या खाणकामाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात पियुष गोयल बोलत होते. LED लाईटचा वापर केल्यानं जवळपास 50% वीज बचत होणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. तसंच येत्या 3 वर्षात घरगुती आणि कार्यालयीन बल्ब बदलण्यात येणार असून यामुळे 10,000 मेगावॅट विजेची बचत होणार आहे. तसंच 12,500 ते 15,000 करोड रुपये प्रतिवर्ष वाचणार असल्याचं गोयल यांनी यावेळी सांगितलं. या संपूर्ण प्रकल्पासाठी केंद्र सरकार मदत करणार असल्याचं ते म्हणाले. कौशल्य विकासासाठी नवीन परियोजनेची घोषणाही यावेळी करण्यात आली. या योजनेअंतर्गत 2000 युवक आणि युवतींना प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं गोयल यांनी म्हटलं आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्ह्यातील दुर्गम भाग असलेल्या वाडे, तांडे आणि डोंगरी भागापर्यंत पोहोचून स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करण्याचे निर्देश मदत आणि पुनर्वसन आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ खडसे यांनी दिले आहेत. जळगाव इथं आज आयोजित स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करणाऱ्या उपक्रमाचं खडसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करण्यासाठी जिल्हा प्रशासन विविध उपाययोजना करत असल्याचं सांगत जिल्ह्यात आतापर्यंत 674 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून जळगाव, जामनेर, मुक्ताईनगर आणि चोपडा इथं स्वाईन फ्लूसाठी उपचार केंद्र कार्यान्वित करण्यात आली असल्याची माहिती खडसे यांनी यावेळी दिली. ज्या ठिकाणी स्वाईन फ्लूची औषधं उपलब्ध नसतील तिथं स्थानिक स्तरावरून औषधं खरेदीचे निर्देशही दिले असल्याचं खडसे यावेळी म्हणाले. यावेळी खडसे यांच्या हस्ते स्वाईन फ्लूबाबतच्या जनजागृतीपर भित्तीपत्रकाचंही प्रकाशन करण्यात आलं. जागतिक जलदिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र जलस्रोत नियामक प्राधिकरण आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत नुकतंच वॉटर मॅटर्स या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांडपाण्याचा पुनर्वापर, पाणी बचत, पाणी टंचाई अशा विविध विषयांवर चर्चा झाली. परभणीत जलमित्र संघटनेच्या वतीनं जनजागृतीपर चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी व्यंकटेश्वरलू यांनी आज सकाळी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. यावेळी उपस्थितांनी जलबचतीची शपथ घेतली. जल है तो कल है या ब्रीदवाक्यासह काम करणाऱ्या जलमित्र संघटनेचे संस्थापक डॉक्टर राजगोपाल कालानी यांनी दूरदर्शनशी बोलताना मनोगत व्यक्त केलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात राज्य सरकारनं प्रयत्नांची पराकाष्ठा करावी आणि समाजात भीती, दहशतवाद पसरवणाऱ्या जातीयवादी संस्थांवर बंदी घालावी अशी मागणी डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी केली. कॉम्रेड गोविंद पानसरे समता संघर्ष समितीच्या वतीनं आज कोल्हापुरातल्या शाहू स्मारक भवन इथं झालेल्या संघर्ष परिषदेत ते बोलत होते. राज्य शासन संविधानाच्या बाजूनं उभं राहून हिंसेचं समर्थन करणाऱ्यांना प्रतिबंध का करत नाही? पानसरे दाभोळकर यांच्या हत्येनंतर आनंद साजरा करणारे, त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची बदनामी करणारे, त्यांची चौकशीसुद्धा सरकार का करत नाही, असे प्रश्न डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी यावेळी उपस्थित केले. जम्मू काश्मीरातल्या कठुआ इथल्या दहशतवाद्यांनी केलेल्या आत्मघाती हल्ल्यात शहीद झालेले जवान सूरज मोहिते यांच्यावर आज त्यांच्या मूळ गावी सिद्धनाथवाडी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी अश्विन मुदगल तसंच जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील वाई इथले सूरज मोहिते हे CRPF 121 बटालियनच्या ई कंपनीचे जवान होते. आज सकाळी 11 वाजता शहीद जवान सूरज मोहिते यांचं पार्थिव वाई इथं आणण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण शहर बंद ठेवून नागरिकांनी अंतिम दर्शन घेतलं.
कॅलिफोर्निया इथं सुरू असलेल्या इंडियन वेल्स खुल्या टेनिस स्पर्धेत काल सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीचं विजेतेपद खेचून आणलं. काल रात्री उशिरा संपलेल्या या सामन्यात या जोडीनं एकाटेरिना माकारोवा आणि एलिना वेस्निना या रशियन जोडीचा 6-3, 6-4 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. सानियानं आतापर्यंतच्या कारकिर्दीत विजेतेपदावर नाव कोरण्याची ही 24वी वेळ आहे, तर या वर्षात तिनं दुहेरीत मिळवलेला हा दुसरा विजय आहे. हवामान. गेल्या 36 तासात कोकणच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ, तर विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल आणि किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 23, नागपूर 39 आणि 18, पुणे 38 आणि 19, औरंगाबाद 37 आणि 22, नाशिक 38 आणि 19, कोल्हापूर 37 आणि 23, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 41 आणि 24 आणि अमरावती कमाल तापमान 38 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचंच असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. विधेयकाबद्दलचे गैरसमज अर्थहीन असल्याची टीका. नवी मुंबईत चर्चवर दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. नागपूर मेट्रोच्या मानचिन्हाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. प्रत्यक्ष काम 3 महिन्यात सुरू होण्याचं नितीन गडकरी यांचं आश्वासन. संसद भवन परिसरात लागलेली आग आता नियंत्रणात, जीवितहानी नाही. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे राष्ट्रपतींचे निर्देश. राज्यभरात अनेक ठिकाणी जागतिक जलदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि जम्मू काश्मीरात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या सूरज मोहिते यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय राष्ट्रीय सौर दिनदर्शिकेप्रमाणे नव्या वर्षाचा आज पहिला दिवस. भारत सरकारनं ही सौर कालगणना अधिकृतपणे स्वीकारली आहे. या कालगणनेप्रमाणे आज राष्ट्रीय सौर दिनांक 1 चैत्र शके 1937. सर्व शासकीय व्यवहारात याच तारखेचा उल्लेख असतो. सर्वसामान्यांना या सौर दिनदर्शिकेसंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी राष्ट्रीय दिनदर्शिका प्रसार मंचाचे कोषाध्यक्ष अभय मराठे आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.